शनी shingnapur देवस्थानचे माजी विश्वस्त नितीन शेटेंनी आत्महत्या केली आहे. राहत्या घरी छताला गळफास लावून त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आलाय. नितीन शेटेंच्या आत्महत्येचं कारण हे अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस याबाबत अधिकचा तपास करतात. प्रतिनिधी उमर सय्यद आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उमर, या संदर्भात अधिकची काय माहिती आहे आणि माजी विश्वस्तांनी जी आत्महत्या केलेली आहे त्या आत्महत्येचं कारण नेमकं काय आहे?
अ, नक्कीच अ, शनी shingnapur देवस्थानचे माजी विश्वस्त आणि सध्याचे अ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी अ, सोमवारी पहाटे म्हणजेच आज सकाळी पहाटे आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र पोलिसांनी अ, त्यांना त्यांची जी डेड बॉडी ते शवविच्छेदनासाठी नेवासा तालुक्यातील जे शासकीय रुग्णालय आहे तेथे हलवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे शनी shingnapur देवस्थानवर गेल्या अनेक दिवसांपासून अ, वेगवेगळ्या कारणाने आरोप होत होते आणि जे नितीन शेटे आहे ते माजी विश्वस्त तर आहेच, मात्र सध्याचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी देखील आहे आणि त्यामुळं यांनी जो आत्महत्या केली त्याचं नेमकं कारण काय आता हे पोलीस तपासातच अ, समोर येणार आहे. मात्र नितीन शेटे यांची जी आत्महत्या त्यांनी केलेली आहे त्यामुळं संपूर्ण शनी shingnapur परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.
उमेश, आपण धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.